का दुसऱ्या दिवशीच फोड आलेला आहे आमच्या मानसीच्या पायाला.
पुढचे सात दिवस कसे जायचे?
पुढचे सात दिवस कसे जायचे?
आणि महाप्रसाद झाल्यानंतर गार झोप येईल असं वाटतंय. इथं दोन दिवस खूप गरमी होती, परंतु आज इथं वातावरण थंड आहे असं आम्हाला समजलंय. धन्यवाद.
साईमय सकाळ. तर आज आहे आमच्या पदयात्रेचा दुसरा दिवस आणि आता सकाळचे वाजले पाच. तर चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया आणि ब्लॉग लास्टपर्यंत बघा. सो चला.
देखा देखा इकडे देखा.
ओम साईराम.
साईराम चाल मारायचं गॅप नको. गरम चालू साईराम नको सकाळ चला चला घ्या बरं चला.
एक तास चालल्यानंतर साई भक्त विश्राम घ्यायला थांबले.
केलीस तू आई कसा पांद फेडू कस होऊ उतराई, तुझ्या उपकार जगी तोड नाही, तुझ्या उपकार जगी तोड नाही. पवालीन जीव माझा सावली विटाई विठ्ठला, माय बापा जन्म भरी पूजा तुझ्या पाय.
ओम साईराम. या चहा प्यायला. हा सकाळ सकाळ लवकर चहा प्यायची मजा.
वेगळी आहे. चहा पिऊया आणि पुढच्या वाटचालीला. आता मस्त उजडलंय. आता आम्ही आहोत नडालला. आता निघू इथनं, तर बघूया कुठे आता पुढचा स्टॉप नाश्ता करायला. चला. साई बाबा की, साईनाथ महाराज की. आले पायाला ते फोड साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
जरा स्पीड मध्ये
नाश्ता कधी भेटेल काय माहिती. शेवटी वडापाव घेतला, पण काहीतरी खाल्ल्याशिवाय ताकद येणार ना चालायला. पहिली नाश्ता भेटलाय. आज नाश्त्याला आहे मिसळ पाव. चला आता बाबा भूक लागली. एक एक वडापावरती थोडेसे चाललो. आता मिसळ पाव खाऊया आणि जरा आराम करूया.
खरं होतो ना ए छकुला.
आता आम्ही पोचलोय भाग्यश्री हॉटेलच्या इथे. आता इथं आमचं दुपारचं जेवण आहे आणि त्यानंतर दोन तास आराम करू आणि मग तीन वाजता परत पदयात्रेला सुरुवात करू.
आरती साई बाबा कलियुगी अवतार सगुण परब्रह्म साचार अवतीर्ण.
जनाला तारी करता त्याची वारी, तो साईनाथ निवारी, शोभून दिसतोय भारी कैवारी हा साधा, शोभून दिसतोय भारी कैवारी हा साधा.
चला, आता आरती वगैरे झाले दुपारची, आता आपण जेवायला घेऊया. मेनू मध्ये काय आहे? ओम साई.
बघा हा देव.
ओम साईराम. आला. आज मेन्यू मध्ये आम्हाला भाकरी भेटले, खूप भारी वाटते. छोलेची भाजी, गुलाबजाम, पापड, वरण भात, मिरच्या आणि लोणचा. चला आता जेवूया, बघूया. वासच तर भारी येते, बघूया टेस्ट बघूया. चला जेवूया. ओम साईराम. सगळे जेवलेत आणि आराम करायला आलेत. आता दोन तास आराम करू आणि मग निघू. तर आता मस्त जेवण झालंय, दुपारचं जेवण एकदम भारी होतं. तर आमचे आज दुसरा दिवस पण पाय दुखायला लागले, तर नाविलाज म्हणून आम्ही गोळी घेतो कारण भरपूर पाय दुखतात. ते काकांनीच गोळी दिली आम्हाला पेनकिलरची. आता ही गोळी घेऊ आणि आता दीड दोन तासात आम्ही झोपू.
ओम साईराम. तर आताच आम्ही उठलो आणि ती मगाशी गोळी खाल्लेली त्याचा आम्हाला मस्त असर आता झालाय. मगाशी भरपूर पाय दुखत होते, आता थोडे कमी झाले. आणि आता आम्ही निघालो आमच्या पुढच्या वाटचालीस. प्रवास चालू झाला आमचा आणि आता डायरेक्ट आम्ही आमच्या वस्तीकडे जाऊ. त्या आजची वस्ती आहे. तर चला.
सो आमचे आहो आलेत भेटायला.
साई साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय, शिर्डी वाले की जय. ओम साईराम.
आई अशाच जाल वस्तीपर्यंत.
बघू चल, हा लागली तांत घे लगेच बाटली चल, ज्याला पाहिजे त्यांनी घ्यायची. थंड आहे.
आता बाटली आहे, घाट चढल्यावर हंडा होईल.
दे घेईन ना, हंडा पण घेईन. द्या चला तुम्ही दोघे, मी लगेच घेईन हंडा. जय
जय.
जय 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 साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय.
चला गरम गरम शेंगा खाऊया. बोला बोला.
वालाच्या शेंगा शिजल्यान काय सांगा.
हे काय झालं तुमचं?
ब्लॉगिंग ब्लॉगिंग
चालू आहे का?
हो.
घाट झालाय, घाट घाट चढताना आमचा घाट झाला.
उद्याचा सकाळचा आहे. नमस्कार. खरं तर पागे बघितलं तर आम्ही आता दुसऱ्या दिवशी अर्थात मार्गशीर्षातला तृतीयाचा दिवस आणि दुसरा दिवस हा दिंडीचा. आज आम्ही सायमालाला पोचलोय, जिथं आमची आता वस्ती आहे आणि या वस्तीच्या निमित्तानं इथं सगळी मंडळी आता आम्ही भजन वगैरे करणार, नंतर आरती होईल, आरती झाल्यानंतर मग महाप्रसाद होईल आणि महाप्रसाद झाल्यानंतर गार झोप येईल असं वाटतंय. इथं दोन दिवस खूप गरमी होती, परंतु आज इथं वातावरण थंड आहे असं आम्हाला समजलंय.
हो, थोडं गार वाटतंय.
धन्यवाद.
तर आता आपण पोहोचलो तिथं टाटा पॉवर हाऊसच्या इथं, जिथे वस्ती आहे आमची.
याची वालाच्या शेंगा खाशील का डबल? नाही उकडायला सांगते आहे.
बघूया आमच्या सानीने जागा पकडून ठेवले काय. इथं पोहोचल्या पोहोचल्या बघायला भेटते जेवणाची सुरुवात पण केलेली आहे इथं. हो, घेतला घेतला.
त्याला घ्या त्याला.
का दुसऱ्या दिवशीच फोड आलेला आहे आमच्या मानसीच्या पायाला.
पुढचे सात दिवस कसे जायचे?
पुढचे सात दिवस कसे जायचे काय काय नाही, बाबांची साथ असेल तर नक्कीच जाऊ.
हॅलो, महत्वाची सूचना आहे. सचिन म्हात्रे आणि महादेव लखिले.
रात्रीचा जेवणात मेनू आहे भाकरी, वरण भात, हरभऱ्याची भाजी आणि पालेभाजी, गुलाबजाम, पापड. हरभरा येडी आहे, हिला वाटलं वाटाणाची भाजी आहे, हरभरा बोलतात त्याला. चला जेवूया. साईराम. ओम साईराम. तर अशा प्रकारे आमचा दुसरा दिवस पण खूप सुखरूपपणे पार पडलाय. थोडे पाय दुखतायत, पण आता काय जायचंच आहे शिर्डीला तर. तर चला आता झोपूयात, कारण आराम करायला पाहिजे. तर भेटूयात उद्या. चला बाय, गुड नाईट. ओम साईराम.